नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. नाशिकला पंचवटीमध्ये प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेला देवपूजा असते. आम्ही तिथे बऱ्याच वेळा जायचो उपहार वगैरे घेऊन, पण आता इथं मंदिर वगैरे काही नाही ना, त्याच्यामुळे आम्ही घरीच करतो सर्व. आज गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. खरं तर आपले सर्वात पहिले गुरु म्हणजे आपले आईवडील असतात. ते आपल्याला आपल्या जन्मा अगोदरपासून ज्ञानाची आणि संस्काराची शिदोरी आपल्याजवळ देतात. त्यांच्याशिवाय खरंच आपण अपूर्ण असतो, हो की नाही? ते आपल्या पहिल्या श्वासापासून ते त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत जपत असतात. चूक काय, बरोबर काय, चांगले वाईट अशा अनेक गोष्टी त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतात. गुरुपौर्णिमा हा सण महर्षी वेदव्यास यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण साजरा करतो. या दिवशी गुरूंचा सन्मान करून त्यांचे आशीर्वाद घेतात आणि पूजा करतात. वेदव्यास यांनी घोर तपश्चर्येनंतर वेद, पुराणे आणि महाभारत यांची रचना केली, म्हणून त्यांना आद्यगुरूही मानले जाते. खरं तर गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुचा नाही तर शिष्याचा दिवस असतो, कारण आजच्या दिवशी प्रत्येक शिष्य हा आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेत असतो. गुरुपौर्णिमेला आम्ही पुरणपोळी बनवतो. तुमच्याकडे काय बनवतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक भागांमध्ये प्रत्येक सण हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. या पद्धतीने पुरण बनवलं ना तर बिलकुल पोळी फुटत नाही, अगदी लोण्यासारखं पुरण होतं, मऊसूत. एखाद्या वेळेला थोडं जरी आपलं लक्ष नसेल ना तर हे बघा असा वाढवा होतो. मी गॅसवर कढई ठेवलेली होती, मला वाटलं गॅस बंद आहे, गॅस सिम होता आणि म्हणून मी त्या कढईला हात लावला तर माझे 3-4 बोटं भाजले. आग होत होती म्हणून मी ती क्रीम लावली हाताला, थोडा वेळ बसले, आराम केला आणि मग परत स्वयंपाकाला लागले. एखादा दिवसच खराब जातो बघा. परत स्वयंपाकाला लागले आणि परत लगेच थोड्या वेळाने लाईट चालली गेली. तुम्हाला सर्वांना आपले रेसिपीचे व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.